पत्रकाराच्या परिवाराने साजरा केला मतिमंद विद्यार्थ्यांसोबत वाढदिवस. वाढदिवस साजरा करण्याच्या समाजात अनेक चांगल्या वाईट परंपरा आहे. या परंपरांना फाटा देत गजानन जामोदे यांनी बाळापूर शेगाव रोडवरील आविष्कारद्वारा संचालित श्री संत गजानन महाराज निवासी मतिमंद विद्यालयातील विद्यार्थ्यांसोबत अल्पोहाराचे वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. आजच्या काळात वाढदिवस साजरा करताना अनेक ठिकाणी विनाकारण फालतू खर्च केला जातो, परंतु बाळापूर येथील पत्रकार उमेश जामोदे यांच्या परिवाराने एक सामाजिक मानसिकता ठेवून आपल्या लाडक्या मुलाचा वाढदिवस आज दिनांक 6 जानेवारी रोजी मतिमंद विद्यार्थ्यांच्या सानिध्यात राहून साजरा केला. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक मुंडे, पत्रकार उमेश जामोदे यांचे कुटुंब, गोपाल बदरखे, लक्ष्मण चावरिया, अमोल हिवराळे, प्रकाश उमाळे, सूरज शाहू, ऋषिकेश नेरकर, सोनू भोसले, अक्षय गायकवाड यांच्या सह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मित्रपरिवार हे उपस्थित होते. प्रतिनिधी गजानन सुरजुसे, बाळापूर, akola.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.